गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
रोहित पवार हे मनाने भाजपसोबत पण शरीराने शरद पवारांसोबत असा खळबळजनक गौप्यस्फोट राज्याचे बंदर व मत्स्य विकास मंत्री नितेश राणे यांनी केला आहे. पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. त्यांनी केलेल्या गौप्यस्फोटामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दरम्यान एका वृत्तवाहिनीशी बोलताना रोहित पवार यांनी राष्ट्रवादीत तीन गट पडले असल्याचा दावा केला होता. मात्र आज नितेश राणे यांनी रोहित पवारांबाबत केलेल्या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. एका बड्या नेत्यानं रोहित पवार भाजपसोबत जाणार असल्याचा गौप्यस्फोट केला होता. यावर नितेश राणे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना प्रतिक्रिया दिली आहे. रोहित पवार दोन हजार एकोणीस साली भाजपमध्ये जाणार होते. ते भाजप नेत्यांना कधी कधी भेटतात. भाजपमधील कोणकोणत्या मंत्र्या मंत्र्यांच्या ते संपर्कात आहे हे देखील बघा, असा गौप्यस्फोट नितेश राणे यांनी केला. रोहित पवार शरीराने शरद पवार यांच्यासोबत आहेत पण मनाने ते भाजपसोबत आहेत, असा देखील दावा नितेश राणे यांनी केला आहे. त्यांनी केलेल्या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यावर रोहित पवार काय प्रतिक्रिया देणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.